नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. जवळजवळ 70 ते 80 90% खरड छाटण्या ह्या सर्व द्राक्ष विभागामध्ये कंप्लीट झालेल्या आहे आणि अनेक ठिकाणी ह्या वर्षी बागा मागे पुढे फुटण्याची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. तर बाग मागे पुढे फुटण्यामुळे आपले पुढील सर्व कामगती म्हणा किंवा PGRचे डोसेस म्हणा किंवा सूक्ष्म घड निर्मितीचा एकसारखेपणा किंवा काडीची जाडी, काडीची लांबी, कॅनोपी नियोजन ह्या सर्व गोष्टीमध्ये बाग मागं पुढं फुटली तर त्याच्यामध्ये अडचणी तयार होऊ शकतात आणि त्यामुळे बाग एकसारखी फुटणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर बाग एकसारखी का फुटत नाही याला काही कारण आहे, ते कारण तुमच्याकडे कमी जास्त प्रमाणात नक्कीच दिसून येतील. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे तुमच्या बागेवरती अतिलोड होता का, बागेला कमी विश्रांती मिळाली आहे का, किंवा जास्त तापमानामुळे बागांची मुळांची कार्यक्षमता कमी होऊन बागा फुटण्यामध्ये थोडासा वेळ लागतोय, हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे इरिगेशन मॅनेजमेंट. प्रॉपर पाणी नसणं हा एक भाग झाला आणि पाणी असून व्यवस्थित पाण्याचं नियोजन न करणं हा पण एक महत्त्वाचा प्रश्न इथे आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधवांनी मल्चिंग केलं नाही. इथे बघा तुम्ही, तर ज्यांच्याकडे मल्चिंग असेल तिथे तापमान पण कमी राहील आणि पांढऱ्या मुळीची वाढ देखील चांगली राहील. हे पण पांढरी मुळी नसणे हे सुद्धा एक बाग न फुटण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर चुकीचे पाणी व्यवस्थापन, पाणी कमी देणं हे तर मी सांगितलंच आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी असून देखील तिथं जर फ्लड इरिगेशन नाही केलं, फ्लड इरिगेशन केल्यामुळे मुळे ॲक्टिव्ह होतात आणि बागेमध्ये एक मायक्रो क्लायमेट तयार होतं आणि त्या मायक्रो क्लायमेटमुळे, आर्द्रतेमुळे बाग लवकर फुटण्यास मदत होते. याचबरोबर कडक उन्हामध्ये तुम्ही जर सेडनेट किंवा कापड जर टाकून घेतलं, सावली जर केली तर त्याचाही फायदा आपल्याला चांगलं बाग फुटण्यासाठी होऊ शकतो. याचबरोबर खतांच्या व्यवस्थापनमध्ये बेसल डोस न टाकणे, नायट्रोजनयुक्त खतांचा कमी वापर हे महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर तुमची बाग रोग आणि कीडमुक्त जर मागच्या सीझनला नसेल तर त्याचाही दुष्परिणाम त्यावेळेस एकसारखा बाग फुटण्यावरती होत असतो. उपाययोजना सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, बाग जर एकसारखी फुटून यायची पाहिजे असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीनं मल्चिंग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उशिरा तुम्ही बाग छाटली असेल तर त्या ठिकाणी छाटणीच्या आधी इथरेल देऊन बागाची पानगळ करणं महत्त्वाचं होतं. तिसरी गोष्ट म्हणजे उशिरा बाग छाटली असेल तर त्या ठिकाणी जास्त तापमानामध्ये बाग डॉर्मंट होते, त्या ठिकाणी पेस्ट करून घेणं अतिशय महत्त्वाचं काम होतं. त्याचबरोबर छाटणीच्या आधीच आपल्या बागाची मुळी चालू करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग मुळी चालू करण्यासाठी चांगलं इरिगेशन मॅनेजमेंट, त्याचबरोबर अल्ट्रा स्पीड ड्रीपमधून देणं किंवा ह्युमिक ॲसिड ड्रीपमधून देणं हे काम तुम्हाला करणं अत्यंत आवश्यक होते.
फॉस्फरसचे डोस देणं, फॉस्फरिक ॲसिड देणं, सुपर फॉस्फेटची निवड देणं किंवा सुपर फॉस्फेट भरपूर प्रमाणात देणं आणि त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट किंवा कॅल्शियमचा पुरवठा करणं, ह्या गोष्टीमुळे देखील तुमच्याकडे पांढरी मुळीची चांगली वाढ होते आणि पांढरी मुळीची चांगली वाढ झाली तर त्या ठिकाणी बाग एकसारखी फुटण्यास मदत होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली बाग एकसारखी फुटणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी काय कारणं आहेत आणि काय उपाययोजना करायच्या आहेत हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अर्थात तुमच्या बागेतील अजून काही समस्या असतील तर तुम्ही ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्याचबरोबर तुमच्या बागेचा फोटो आम्हाला ॲपमधून नक्की पाठवा. धन्यवाद.